नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras Digital Live मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Digras Digital Live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील नवनिर्मित भव्य मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. याकरता ठिकठिकाणी निमंत्रण मंगल कलश, अक्षत कलश पाठविले जात आहे. हे कलश दिग्रस येथेही पोहोचले असून या कलशाची सत्तावीस डिसेंबर रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. याकरता श्रीराम जन्मभूमी अयोध्या पूजित अक्षत कलश यात्रा समिती दिग्रसच्या वतीने एक नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. येथील श्रीराम मंदिरामध्ये झालेल्या या बैठकीमध्ये विविध कार्यक्रम निश्चित करण्यात आलेले आहे. तर याची रूपरेषा या समितीच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
जय श्रीराम. आता आपणा सगळ्यांना कळविताना अत्यंत आनंद होतो आहे आणि आपणा सगळ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. ज्या क्षणाची वाट संपूर्ण देश नव्हे तर विश्वातील सगळे बांधव बघत होते, तो अभूतपूर्व क्षण आता आपल्या अगदी जवळ आला आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अयोध्या येथे बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिरांचं भव्य मंदिराचं भव्य उद्घाटन होणार आहे. तर त्या मंदिराच्या उद्घाटनासाठी स्वयं अयोध्या या नगरीतून पवित्र अक्षता ही निमंत्रणाची अक्षता आपल्या दिग्रस नगरात आली आहे. तर आपल्या सगळ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बाब आहे की ही अक्षता आपल्या सगळ्यांच्या घरोघरी येणार आहे. तर ही अक्षता, या अक्षतेचं, या कलशाचे दर्शन सगळ्या दिग्रस नगरातील बांधवांना व्हावं यासाठी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या अक्षत कलश यात्रा समिती दिग्रस यांच्या वतीने अक्षत कलश यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा दिग्रसमध्ये दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता श्रीराम मंदिर दिग्रस येथून निघेल आणि संध्याकाळी या यात्रेचा समारोप राष्ट्रीय शाळा येथे होणार आहे. तरी दिग्रस नगरातील सर्व बंधू बांधवांना, माता भगिनींना मी आग्रहाची विनंती करतो की त्या सगळ्यांनी या कलश यात्रेमध्ये सहभागी व्हावं व अयोध्या या तीर्थक्षेत्रातून आलेल्या या अक्षत कलशाचं सगळ्यांनी दर्शन घ्यावं. ज्या क्षणाची, ज्या आनंदमय क्षणाची आपण एवढ्या आतुरतेने वाट पाहत होतो ते क्षण आता आपल्या समोर चालून आला आहे आणि त्या जागेची, त्या पवित्र भूमीची अक्षता ही प्रभू श्रीरामाच्या स्वरूपाने आपल्या इथे आली आहे. तर त्याचं दर्शन सगळ्यांनी आवर्जून घ्यावं आणि दिग्रस तालुक्यामध्ये अशीच ही अक्षत कलश यात्रा सगळ्या ठिकाणी काढण्यात यावी अशी ही या समितीच्या वतीने मी आग्रहाची विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
दिनांक सत्तावीस तारखेला दिग्रस शहरात एक वाजेपासून संपूर्ण दिग्रस शहरात या रामललांची भव्य मिरवणूक निघणार आहे. त्यामध्ये झाकिया राहतील, लहान मुलांचे कार्यक्रम राहतील, गाण्यांचे कार्यक्रम राहतील आणि ही संपूर्ण दिग्रस शहरात फिरून राम मंदिरात या रथयात्रेचं, या यात्रेचं समापन होईल. संपूर्ण दिग्रसवासियांना माझी नम्र विनंती आहे की आपण या सत्तावीस तारखेच्या Ramlalla यात्रेच्या भव्य यात्रेत सहभागी होऊन Ramlalla समितीला सहकार्य करावं. धन्यवाद, नमस्कार.